सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला. कोण होतोय फायनलला पात्र? एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. इकडे आता सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? आणि तटीची लढत, शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? तिकडे पड्याला गलास आहे, मधी बब्या आहे आणि इकडे आड्याला बलमा आहे. अतिशय सुंदर. मी अजून थांबलो नाही असं मालकाला त्यानं सांगितलं आणि प्रेक्षकांना सुद्धा सांगितलं. सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी बडे बाब रसना शिवान तुषार घोरपडे दादा सरकार व्हीगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सलगरी किंग परसूचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला प्रज्वल सेठ दगडे, वैभव सेठ तरवडे यांनी.
सलगरी किंग परसूचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला प्रज्वल सेठ दगडे, वैभव सेठ तरवडे यांनी लक्षा ग्रुप बावधनकरांचा लक्षा पळाला, त्या जोडीला डावीला पळाला अक्षय शिवाजी मोरे गोळोली सातारा, बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे.